दिवाळी सर्वांच्या आयुष्यात आनंद घेऊन येते, पण रस्त्यावर भीक मागणाऱ्यांच्या जीवनात कसला दिवाळीचा आनंद, हेच लक्षात घेऊन नगरमधील शिक्षक वंचितांची दिवाळी हा उपक्रम राबवतात.
निराधार, अनाथ राहण्याचे दुर्भाग्य आणि त्यातच अंध अपंगत्व वाट्याला आल्याने सतत समाजापासून वंचित राहणाऱ्या गरिबांसोबत अहमदनगरच्या आजी माजी शिक्षकांनी आज आगळी वेगळी दिवाळी साजरी केली. अहमदनगर येथील महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि खाजगी शाळांमधील शिक्षकांनी गेल्या आठ वर्षापासून हा एक अभिनव उपक्रम हाती घेतला. आज सकाळीच रेल्वे स्टेशन परिसरातील सर्व अनाथ निराधारांना एकत्र करून नाभिकांमार्फत दाढी कटिंग केली. त्यांना उटणे लावून स्वतःच्या हाताने आंघोळ घातली आणि त्यानंतर सर्वांना नवीन कपडे आणि मिठाई वाटण्यात आली.
आज या ठिकाणी दीपावली निमित्ताने समाजातील जे अपंग वृद्ध असतील, ज्यांना नातेवाईकांनी सोडले, त्यांच्या जवळच्या लोकांनी सोडले, त्यांच्या जीवनामध्ये खरी दीपावली साजरी व्हावी या त्या हेतूने या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे माजी केंद्रप्रमुख सर्व त्या ठिकाणी जे आज विद्यमान नोकरीमध्ये असणारे शिक्षक आणि रिटायर झालेले शिक्षक हे सर्वजण या उपक्रमामध्ये सहभागी आहेत आणि मिठाई देऊन त्या ठिकाणी नवीन कपडे वाटप करत असताना आम्हाला खऱ्या अर्थाने असं वाटतंय की आमच्या कुटुंबामध्ये जसं आम्ही आनंद पाहतोय, फटाके घेताना आम्ही त्या ठिकाणी थांबतोय आणि या वंचितांना त्या ठिकाणी दीपावली साजरी करत असताना या वस्तू भेट देत असताना आम्हाला तो आनंद वाटतोय आणि खऱ्या अर्थाने हीच दीपावली आम्ही मानतो आणि त्याचा आम्हाला आनंद वाटतो. आणि मी या सर्व सहकाऱ्यांना आणि त्याचबरोबर या ठिकाणी रेल्वे स्टेशनच्या मध्ये जे काही वंचित घटक होते त्यांना या ठिकाणी मिठाईचं वाटप करण्याने आम्हाला आनंद मिळतो आणि हाच आनंद आम्ही आमच्या कुटुंबाचा आनंद मानतो. धन्यवाद.
त्यानंतरच रेल्वे स्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. सारे आयुष्य निराधार म्हणून रेल्वे स्थानकावर जगणाऱ्या दरिद्री, गरीब, निराधार, अनाथ, अंध, अपंग आणि मनोरुग्णांच्या चेहऱ्यावरील आनंदात आपला दिवाळीचा आनंद शोधून माणुसकीची ज्योत पेटविणाऱ्या शिक्षकांचा हा अभिनव उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आणि अनुकरणीय असाच आहे.
गेल्या आठ वर्षापासून आम्ही आज सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन हा उपक्रम राबवतो. यामध्ये जे वंचित घटक आहेत समाजामधील, विशेषतः अंध, अपंग आणि घरातून हाकलून दिलेले, हे या रस्त्यावर इथं येऊन झोपतात, इथंच माधुकरी मागतात आणि अशा लोकांना दिवाळीचा सण माहीत नाही. या सणाच्या निमित्तानं या लोकांना एक चैतन्य निर्माण व्हावं, दिवाळी काय ही अनुभवता यावी, या भावनेतून या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आम्ही सुरू करतो आहे. याच्यातून त्यांना एक आनंद मिळाला की आम्ही जरी दिवाळीच्या सणानिमित्त घरी नसलो तर हेच माझं घर आहे आणि हे जे कार्यकर्ते आहेत हेच माझ्या घरातले माणसं आहेत, अशा भावनेतून या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे.
या गरिबांच्या चेहऱ्यावरील हसू पाहून आमची दिवाळी साजरी झाली असं या शिक्षकाने सांगितले.
चालवणारी प्रथा त्यांनी यावर्षी साजरी या ठिकाणी केली. खरोखरच या ठिकाणी सर्वसामान्याचे ज्या काही बारीक सारीक गोष्टी असतात, ज्यांना प्रपंचातून बाहेर हाकलून दिलं जातं, पोट भरण्यासाठी ते या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर भीक मागून खातात, त्यांना कपडे नाहीत, त्यांना दिवाळी काय आहे हा शब्दसुद्धा कदाचित मला वाटतं माहीत नसेल, परंतु त्यांची आज या ठिकाणी जी दिवाळी साजरी झाली त्या ठिकाणी त्यांना प्रथमतः या ठिकाणी परिसर स्वच्छता झाली. त्यानंतर या ठिकाणी जे प्रत्यक्ष भीक मागतात त्यांना एकत्र केलं, त्यांना आंघोळी घातल्या, आंघोळी घातल्यानंतर त्यांना तेल, दाढी कटिंग त्यांच्या केल्या आणि या सर्वांना कपडे गणवेश परिधान सर्वांना दिला. पॅन्ट शर्ट असतील, लुंगी असतील, शर्ट असतील, त्याचबरोबर त्यांना मिठाईचा पुडा दिला. या ठिकाणी खूप आनंद व्यक्त त्यांच्या चेहऱ्यावरचं जर हसू पाहिलं त्या लोकांच्या तर खरोखरच सर्वांना फार उपक्रम हा उल्लेखनीय वाटला.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Nagar.